नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहरातील विविध भागांच्या विकास कामाकरता तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या विकास कामाचे भूमिपूजन अठरा ऑक्टोबर रोजी संपन्न झाले. मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या सर्व विकास कामाचे भूमिपूजन झाले. सध्या घंटीबाबाची यात्रा सुरू असल्यामुळं शहरामध्ये असलेल्या गर्दीचे औचित्य पाहता नामदार संजय राठोड यांनी स्वतः दुचाकीवरून आपल्या कार्यकर्त्यासह विविध ठिकाणचा दौरा केला, त्या ठिकाणचं भूमिपूजन केलं आणि जनतेशी संवाद देखील साधला. अनेक ठिकाणी मंत्री महोदय संजय राठोड यांचं स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.